ही अर्धा किलो kajukatli मी फक्त 150 रुपयामध्ये बनवली आहे. कशी बनवली आहे तर चला सांगते. न मिल्क पावडर वापरता घरच्या सगळ्या वस्तू वापरून अगदी कमी वेळेत बाजारात मिळते तशीच टेस्टला ही kajukatli बनवली आहे. तर इथे मी 150 ग्रॅम kaju, 150 ग्रॅम साखर, 30 ग्रॅम मैदा आणि एक मोठी वाटी भरून घरची ताजी मलई घेतली आहे. आता मैदा कच्चा वास जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, मैद्याचा रंग बदलून द्यायचा नाही, नुसते थोडा वेळ परतायचा आहे. आता इथे आपण काजूची बारीक पावडर करून घ्यायची आहे. तर kaju मिक्सरला फिरवून चाळणीने चाळून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मलई, साखर, मैदा आणि kaju पावडर घालायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. बटर पेपरला मी तूप लावून ठेवलं होतं. आता हे मिश्रण बटर पेपरवर काढून घ्यायचं आहे. थोडे गार झाले की ह्या पद्धतीने मिक्स करायचं आहे. पण मी इथे एक चूक केली आहे, ती तुम्ही करू नका, की या पद्धतीने मळत असताना जरा तूप बाहेर येते, ते काढून घ्यायचं आहे. आता दुसरा बटर पेपर त्यावर ठेवून लाटायचा आहे. त्याचे kajukatli टाईप काप करून घ्यायचे आहे. हे बघा, मी तूप न काढल्यामुळे तूप बाहेर आले आहे. तर तूप थोडेसे बाजूला झाले की ते बाहेर काढून घ्या. मस्त आपली ही कमी खर्चातली kajukatli तयार झाली आहे. मग नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.